मंडळी, आपल्या Coding Katta चॅनलवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स नेहमी बघत असतो आणि त्यांचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसा उपयोग करता येईल याविषयी आपण या ठिकाणी त्याचा अभ्यास करत असतो. मी नवनवीन टूल जे आहे ते शोधायचा प्रयत्न करतो आणि ए आय कडून आपण काय काय करून घेऊ शकतो याचे प्रयत्न माझे सतत चालू असतात. त्यातलाच एक प्रयत्न मी या ठिकाणी करतोय की आपल्याला ए आय कडून आपल्या घराचा प्लॅन जो आहे, Floor Plan, तो तयार करता येऊ शकतो का? आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते प्रॅक्टिकली करून बघणार आहोत की घराचा Floor Plan जो एक आर्किटेक्चर तयार करून देत असतो तो प्लॅन या ठिकाणी ए आय काढून देऊ शकतो का. आता मी आर्किटेक्चर फील्डमध्ये नाहीये, त्याने काढून दिलेला प्लॅन किती बरोबर किती चुकीचा आहे हे मी नाही सांगू शकत, पण तुमच्यापैकी जे व्ह्युअर या क्षेत्रामध्ये काम करत असतील, आर्किटेक्चर्स असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर्स असतील, त्यांना मात्र तो प्लॅ काढून दिलेला प्लॅन जो आहे तो नक्की समजेल आणि त्यातल्या काही त्रुटी असतील किंवा काय आहे त्याची ॲक्युरसी हे कमेंट करून तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. आता आपण या ठिकाणी दोन तीन प्रयत्न करतो आहोत. एक पहिला प्रयत्न आपण Floor Plan तयार करून बघू. दुसरा प्रयत्न आपला राहील की त्या फ्लोअर प्लॅनवरून तो थ्री डी रेंडर करून देऊ शकतो का आपल्याला, घराचा पूर्ण थ्री डी Rendering करून जे ऑटोकॅडमध्ये वगैरे करतात ते करून देऊ शकतो का, आपण तो एक प्रयत्न करू. आणि त्यानंतर आपण त्याची एस्टिमेटेड कॉस्ट म्हणजे घराचा एस्टिमेट तो आपल्याला तयार करून देऊ शकतो का. आता या तीन चार गोष्टी ज्या आपण या ठिकाणी करतोय, ज्या आर्किटेक्चर स्वतः करत असतो, त्या मी या ठिकाणी ए आय कडून करून घ्यायचा आज प्रयत्न करतोय. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा. आर्किटेक्चर असाल किंवा कॉन्ट्रॅक्टर असाल किंवा या क्षेत्रामध्ये काम करत असाल तर तुमचे सजेशन्स किंवा तुमच्या कमेंट नक्की करा. आणि आपण आजचा हा जो प्रयत्न आहे तो आता पुढे कंटिन्यू करूयात. आणि चला आपण बघू प्रॅक्टिकली कशा पद्धतीने ए आय आपल्याला घराचा Floor Plan तयार करून देऊ शकतो. तर घराचा Floor Plan तयार करायचा म्हटल्यानंतर आपण तो कशात बनवायचा हे मी सर्च करत होतो आणि अचानक मला आठवलं की गुगलचा Nano Banana model जो आहे तो इमेज जनरेशनमध्ये खूपच पॉवरफुल आहे. आपण त्याचे भरपूर प्रॅक्टिकल्स या ठिकाणी करून बघितले आणि मग हा Nano Banana model आपल्याला घराचा Floor Plan तयार करून देऊ शकतो का म्हणून मी प्रयत्न केला आणि मी गेलो गुगल ए आय स्टुडिओमध्ये, जिथे नॅनो बनानाचं मॉडेल आपल्याला वापरता येतं. मी गुगल ए I studio सुरू केला आणि त्याच्यामध्ये मीडिया जनरेशनमधून जाऊन मी Nano Banana जो आहे तो सिलेक्ट केला. आता हे Nano Banana model select केल्यानंतर मग मी विचार केला आता याला काय प्रॉम्प्ट द्यायचा, आणि मग मी एक सिम्पल प्रॉम्प्ट त्याला दिला की एक घराचा म्हणजे टू बी एच के घर आहे आणि त्याचा एक Floor Plan मला तयार करून दे. म्हणून मी प्रॉम्प्ट टाईप केला आणि हा प्रॉम्प्ट टाईप केल्यानंतर मी जेव्हा त्याला तो प्रॉम्प्ट एंटर केला आणि मी थक्क झालो, अगदी काही मिनिटाच्या आत त्याने मला हा Floor Plan तयार करून दिला. बघा आता हा Floor Plan पूर्ण तयार झाला आणि हा रेडी झालेला Floor Plan जो आहे तो किती चुकीचा किती बरोबर मला माहित नाही, पण त्याने प्लॅन बनवून दिला. मी जो ब्ल्यू प्रिंटमध्ये बघत असतो तो साधारणपणे अशाच प्रकारचा प्लॅन असतो आणि म्हणून मला तो Floor Plan प्रॉपर आहे असं वाटलं एक्झॅक्टली. पण मग तुमच्यापैकी जे कोण आर्किटेक्चर आहे त्यांनी तो तपासून बघावा, अशा पद्धतीचा प्लॅन जो जनरेट होतो किंवा Floor Plan तो ॲक्युरेट असतो का आणि किती बरोबर आहे हे कमेंट करून सगळ्यांना सांगा, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना लक्षात येईल. आता हा Floor Plan जो आहे तो मी डाउनलोड करून घेतला आणि मग त्याच्यानंतरचा पुढचा प्रयत्न माझा होता की या फ्लोअर प्लॅनचा थ्री डी रेंडरिंग करून बघूयात आपण. आणि मग मी काय केलं, तो Floor Plan जो मी डाउनलोड केला तो मी या ठिकाणी अपलोड केला. या ठिकाणी मी तो अपलोड केल्यानंतर आणि मग मी त्याला पुन्हा एक प्रॉम्प्ट दिला की ह्या प्लॅनचा एक थ्री डी रेंडर जो आहे व्ह्यू तो तयार करून दे. आणि बघा त्याने अगदी काही मिनिटात मला त्याचा एक कंप्लीट थ्री डी रेंडर जो आहे तो तयार करून दिला आणि तो देखील त्या एक्झॅक्ट प्लॅनला मॅच होताना दिसतोय. आणि मग हा थ्री डी रेंडर जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघा थोडंसं इंटेरियर पण दिसतंय सगळं, म्हणजे सोफा असेल, डायनिंग असेल, बाथरूम, किचन, सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपरली वेल फर्निश त्या ठिकाणी तो त्या थ्री थ्री डी रेंडरमध्ये दाखवतोय. आणि मग मी खरंच सरप्राईज झालो की आता हे देखील खूपच भारी आश्चर्यजनक आहे. आणि त्याच्यानंतर मग मी आता काय केलं की हे दोघं इमेजेस ज्या आहेत त्या डाउनलोड करून घेतल्या माझ्याकडे. आणि मग मी आता असा विचार केला की याचा एक एस्टिमेट जो आहे आपल्याला कॉस्ट एस्टिमेट तो आपल्याला कोण काढून देऊ शकतो. आणि मग माझ्या डोक्यात पुन्हा विचार आला की ChatGPT हे अतिशय सुंदर असं टूल आहे आणि जो आपल्याला इमेजवरून त्याचा अनालिसिस करून बऱ्याचशा गोष्टी सांगू शकतो. मग मी काय केलं, हा जो Floor Plan आहे तो मी ChatGPT दिला. आता आता मी ChatGPT गेलो, तिथे हा Floor Plan जो आहे तो मी अपलोड केला आणि ChatGPT मी एक सिंपल प्रॉम्प्ट त्या ठिकाणी दिला की ह्या प्लॅनमध्ये जे घर आहे त्याचा एक एस्टिमेट मला या ठिकाणी तयार करून दे आणि ते जे घर आहे ते इंडियामध्ये असणार आहे, अर्थातच मग त्याच्या कॉस्ट वगैरे जे असतील ते आपल्याला रुपीजमध्ये हव्या आहेत. ठीक आहे, इंडियामध्ये रुरल एरियामध्ये हे घर बांधायचं आहे, म्हणजे अगदी अर्बन नाही की रुरल एरियामध्ये हे घर बांधायचं आहे. आणि मग त्या घरासाठी किती साधारणपणे खर्च येऊ शकतो त्याचा एक एस्टिमेटेड कॉस्ट मला काढून दे. आणि बघा ChatGPT जेव्हा त्याच्यावर काम सुरू केलं त्याने पहिले तो प्लॅन समजून घेतला आणि अगदी भराभर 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 तो सगळ्या गोष्टी जनरेट करून त्याने मला एक एस्टिमेट या ठिकाणी तयार करून दिला. पुन्हा मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की हा आलेला एस्टिमेट किती बरोबर आहे किती चुकीचा आहे हे मी या ठिकाणी म्हणणार नाही. I am not sure की तो बरोबरच असेल, पण जे ह्या क्षेत्रातले लोक आहेत त्यांनी हे सगळं बघितल्यानंतर ते ठरवू शकतात की की हा एस्टिमेट बरोबर आहे का, किंवा हा जो Floor Plan आहे तो ड्रॉ करण्याची पद्धत वगैरे प्रॉपर आहे का, किंवा तो जो थ्री डी रेंडरिंग आपण प्लॅन बनवला तो देखील बरोबर आहे का. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी ए आय कडून आपण जनरेट करून घेतल्या तर येणाऱ्या काळामध्ये ए आय हा आपल्याला आर्किटेक्चर फील्डमध्ये रिप्लेस करू शकतो का, किंवा आर्किटेक्चर फील्डमध्ये तो आपल्याला उपयोगात येऊ शकतो का. आणि यासाठी मग आपला हा छोटासा प्रयत्न होता. मला मागे एकदा कोणी कमेंट करून विचारलं होतं की सर आर्किटेक्चर फील्डमध्ये ए आयचे कुठले टूल्स असतील तर ते सजेस्ट करा, सांगा.
आणि मग माझ्या डोक्यात अचानक आलं की आपण बघूयात, ट्राय करू. आणि मग नॅनो बनानावर मी हा प्रयत्न केल्यानंतर हे जे काही आउटकम आहे जे आता तुमच्या समोर आहे, तुम्ही स्वतः प्रयत्न करून बघा आणि आलेले रिझल्ट जे आहेत ते कसे आहेत, चुकीचे बरोबर ते कमेंट करून सांगा. इथे माझ्या डोक्यात पुन्हा एक कल्पना आली की हा एका फ्लोअरचा प्लॅन तर काढून देतोय आपल्याला, त्याचं रेंडरिंग देखील छान करून देतोय, पण मग हा दोन मजली घर असेल, टू फ्लोअर्स असतील तर त्याचा प्लॅन काढून देऊ शकतो का? आणि मग मी पुन्हा प्रयत्न केला. मी परत गेलो आपल्या गुगल ए आय स्टुडिओमध्ये, नॅनो बनानाला सांगितलं की टू फ्लोअर असलेल्या घराचा एक थोडक्यात मला प्लॅन जनरेट करून दे, Floor Plan. आणि बघा त्याने टू फ्लोअरचा हा Floor Plan या ठिकाणी अगदी एका प्रॉम्प्टवर जनरेट करून दिला. आणि हा जनरेट करून दिलेला प्लॅन जो आहे तो मी नंतर पुढे कंटिन्यू केला आणि मी बघितलं की याचं थ्री डी रेंडरिंग करून बघू. आणि मी पुन्हा त्याला सेम प्लॅनवर मी थ्री डी रेंडरिंग करण्यासाठी म्हणून त्याला पुन्हा इन्स्ट्रक्शन दिली आणि त्याचा थ्री डी रेंडरिंग देखील त्याने खूप सुंदर या ठिकाणी तयार करून दिला. माझ्या डोक्यात पुन्हा एक कल्पना आली की आता ह्या घराचा, हे दोन मजली घर आहे, तर ह्या घराचा फ्रंट इलेव्हेशन आपण तयार करून बघू. आणि मग मी पुन्हा एक प्रयत्न केला आणि त्या नॅनो बनाला बनाना मॉडेलला मी इन्स्ट्रक्शन दिली की या घराचा फ्रंट इलेव्हेशन तयार करून दे, जनरेट करून दे. आणि बघा त्याचा हा फ्रंट इलेव्हेशन देखील खूप सुंदर असा त्याने जनरेट करून दिला. म्हणजे आता जवळपास सगळ्याच गोष्टी आर्किटेक्चर फील्डमधल्या, सगळ्यांनी म्हणता येणार, मला माहित नाही एक्झॅक्टली, अजून बऱ्याच ऍक्टिव्हिटी असतील, पण या ढोबळ ऍक्टिव्हिटी ज्या आहेत वरच्यावर आपण ज्या म्हणू म्हणू शकतो किंवा ज्या जनरल पब्लिकला माहिती आहेत त्या सगळ्या तो या ठिकाणी प्रॉपर करून देताना आपल्याला दिसतो आहे. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला काही शिकून गेली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला आता आपण या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण पुन्हा अशा प्रकारचा काहीतरी नवीन प्रयोग करणार आहोत.